तुम्हाला विश्वास आहे की मराठी यावेळेला कमळाचं बटन दाबतील, मुसलमान दाबतील, दलित दाबतील, कारण तुमचं राजकारण हे सगळ्यांच्यासाठीच आहे.
हो, हे बघा, मी तुम्हाला सांगतो, मोदीजीनं सांगितलं सबका साथ सबका विकास, आम्ही सगळ्यांसाठी करतो, सगळ्यांनी आमच्यासाठी करा असं आमचं मत आहे. काय आम्ही ज्या योजना जाहीर केल्या त्या काय आमच्या एका वर्गासाठी केल्या का? 5 किलो राशन मोफत दिलं जातं, काय आमच्या एकट्या वर्गाला जातं? मुद्रा लोन दिलं जातं, ते काय एकट्या एकट्या वर्गाला जातं? शेतकऱ्याच्या खात्यावर 6,000 रुपये जमा केल्या जातात केंद्राकडून, 6,000 राज्याकडून, ते काय जातीला पण वर्ग केले जातात का? मोदीजींना सांगितलं सबका साथ सबका विकास. आम्ही अपेक्षा तर सगळ्यांकडूनच करतो, आम्हाला दलितांना मतदान द्यावं, आम्हाला मुस्लिम समाजांना मतदान द्यावं, मराठा समाज तर पहिल्यापासून मतदान करत आला आम्हाला, आणि छोटे छोटे जेवढे आहेत ते वर्गसुद्धा आमच्या बाजूने येतात.
जी.
मला असं वाटतं की आत्ता जो काही अर्थसंकल्प सादर झाला आहे त्या अर्थसंकल्पाकडे जर जनतेनं नीट बघितलं तर जनहिताच्या योजना, जे गरिबाला दिलासा देणाऱ्या योजना आणि आपलं रोजचं जनजीवन इतरांच्या बरोबरनं सहज कसं जगता येईल अशा प्रकारचा दिलासा देण्याचं काम केंद्रातल्याही सरकारनं केलं आणि राज्यातल्याही सरकारनं केलं. आणि जर बजेटचा परिणाम तर आत्तापर्यंतच्या मतदारावर होतच आला आहे.